नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्स मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. तर सुनील तटकरे आज जन्मालाच आले नसते, आमदार महेंद्र दळवी यांचा सुनील तटकरे यांच्यावर घणाघात. आम्हाला बदनाम करू नका, आमचा एसटी मध्ये समावेश करा, धाराशिवमध्ये बंजारा समाज एकवटला. ओबीसी हक्क परिषदेमध्ये ओबीसी उमेदवारांनाच निवडून देण्याची घेतली शपथ. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे युवा नेते युगेंद्र पवार यांचा जनता दरबार. आणि इंदापुरात ईद ए मिलाद निमित्त मुस्लिम बांधवांना मिठाईचं वाटप. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. महेंद्र दळवी यांना पुन्हा एकदा सुनील तटकरे यांच्यावर निशाणा साधलाय. सुनील तटकरे यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे भाई पाशीळकर यांनी जर का उलट्या मार्गाने राजकारण केले असते तर आज सुनील तटकरे जन्मालाच आले नसते, असा घणाघात आमदार महेंद्र दळवी यांनी केलाय. रेहा शहरातील एका शिवसेनेच्या पक्ष प्रवेश सोहळ्यात त्यांनी हे वक्तव्य केलंय. यावेळी मंत्री भरत गोगावले देखील व्यासपीठावर उपस्थित होते. कोणत्या गोष्टीवर झाकण कसं टाकायचं हे त्यांच्याकडून शिकावं असा टोला त्यांनी तटकरे यांना यावेळी लगावलाय.
आता भाई पाशीलकरांची नक्की मी आठवण या ठिकाणी करतो, कारण बिचारे आजारी आहेत, पण त्यांचं स्वप्न देखील मी पूर्ण केलंय. कारण एकेकाळची लढाई आपल्याला माहित आहे की भाईंना अध्यक्ष करा म्हणून किती किती लोकांनी ब्लॅकमेल केले, मग शेका पक्षाने केले, राष्ट्रवादीने केले, सगळ्यांनी केले. पण मी आणि भाई जिल्हा परिषद असताना भाईचं स्वप्न एका जिल्हा परिषदेच्या मीटिंगमध्ये मी त्याला खुर्ची नेऊन बसवलं आणि ती मीटिंग चालवली. ते आजही त्याचे चिरंजीव आठवण करतात, याचा मला सार्थ अभिमान निश्चित आहे. पण जेव्हा भाईंना पण अनेक आमिष दाखवली, गाड्या देतो, फोर व्हीलर देतो, पण भाईंचा त्यावेळेचा जो विचार स्वभाव असेल, कदाचित भाई उलट्या मार्गाने गेले असते, तटकरे जन्मा आलेच नसते. हे त्रिवार सत्य आहे, त्रिवार सत्य आहे. असे अनेक जण आहेत या महाभागाने त्यांना संपवलेत. आता तोच विडा आपण उचलायचा आहे. घाबरण्याचं काही कारण नाही, आम्ही तेवढे ताकद आहोत, सगळ्या गोष्टी ताकद.
विनाकारण आमच्या समाजाचे नाव बदनाम करू नका, आमचा समाज कष्ट करणार आहे, आमच्या समाजाचे नाव बदनाम करू नका अशी विनंती बंजारा समाजाने निवेदनाद्वारे धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयात केली आहे. हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाची नोंद आहे, परंतु आमचा समावेश एस टी मध्ये न करता एन टी मध्ये केला आहे, त्यामुळे आमचा एस टी मध्ये समावेश करावा अशी मागणी बंजारा समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
काय सांगाल, तुम्ही निवेदन दिले, काय मागणी आहे?
जय सेवालाल, जय शिवराय, जय बाबासाहेब. संविधानाला अभिवादन करून आम्ही सकल बंजारा समाजाच्या वतीनं हैदराबाद गॅजेटमध्ये उल्लेख असल्याप्रमाणे ज्याप्रमाणे मराठा समाजांना आरक्षण प्राप्त झालं त्याचप्रमाणे त्या गॅजेटमध्ये आमच्या लमाण समाजाचा इतका व्यवस्थित उल्लेख असताना आम्हाला एस टी कॅडेटमध्ये न घालता त्यांनी एन टीमध्ये घातलेलं आहे आणि आमच्या समाजावर इतका मोठा अन्याय झालेला आहे. वसंतराव नाईक साहेबांच्या नंतर आम्हाला एक चांगलं नेतृत्व न मिळाल्यामुळे आम्ही या आरक्षणापासून वंचित राहिलेलो आहोत. आमची एकच मागणी आहे की ज्याप्रमाणे मराठा समाजांना हैदराबाद गॅजेटप्रमाणे आरक्षण मिळालेलं आहे आणि त्यामध्ये आमच्या खरोखर अशा अगदी व्यवस्थित नोंदी असतानासुद्धा आम्हाला जे डावलण्यात आलेलं आहे, त्याप्रमाणे आम्हाला त्या हैदराबाद गॅजेटच्या नोंदीप्रमाणे आम आमच्या बंजारा समाजाला एस टीच्या आरक्षणामध्ये समावेश करण्यात यावा, यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे.
नांदेडमध्ये ओबीसी हक्क परिषद संपन्न झाली. या परिषदेमध्ये ओबीसी बांधवांनी ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी आपापली मते मांडली. ग्रामपंचायतीची निवडणूक असो किंवा अन्य कोणतीही निवडणूक असो, ओबीसी नेत्यांनाच निवडून देण्याची शपथ यावेळी ओबीसी बांधवांनी घेतली आहे. आरक्षण वाचवण्याच्या लढ्यासाठी जिल्ह्यात पाच लाख ओबीसी बांधव एकत्र करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगितलंय.
जिल्ह्यातील ओबीसी मुक्त भटके आणि बलुतेदार समाजाची मोठी बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. जवळपास प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक गावातून एक एक कार्यकर्ता महत्त्वाचा या ठिकाणी उपस्थित होता आणि या बैठकीमध्ये असं ठरलं आहे की आता एकावन्न लोकांची कार्यकारिणी तयार करण्यात येईल आणि प्रत्येक तालुक्याला मोर्चाचं नियोजन करण्यात येईल. नंतर मग जिल्ह्याचं नियोजन करण्यात येईल. जिल्ह्याला किमान एक पाच लाख इतका ओबीसी बांधव आम्ही या ठिकाणी जमा करणार आहोत आणि त्यानंतर मराठवाड्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये मोर्चे आंदोलन झाल्यानंतर आम्ही महाराष्ट्राच्या सगळ्या नेत्यांना बोलवून एक करोडच्या पेक्षा जास्तही ओबीसी समाज आपण या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आम्हाला जमवायचा आहे. त्याचं नियोजनसुद्धा आजपासून चालू झालेलं आहे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते युगेंद्र पवार यांच्या उपस्थितीत जनता दरबाराचे आयोजन राष्ट्रवादी कार्यालय येथे करण्यात आलं. बारामती तालुक्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी जनता दरबारासाठी उपस्थिती लावली. युगेंद्र पवार यांनी नागरिकांच्या समस्या स्वतः समजावून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केला. मुस्लिम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर शहरात काढण्यात आलेल्या जुलूसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारडकर मित्र परिवाराच्या वतीने मुस्लिम बांधवांना ईद ए मिलाद निमित्त शुभेच्छा देत मिठाईचं वाटप करण्यात आलं. यावेळी हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी एकमेकांना आलिंगन देत शुभेच्छा दिल्या. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून.
म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो दहा वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पत्रकार विकास मिरगणे यांना मारहाण करणाऱ्या एपीआय शांताराम नाईक यांच्या निलंबनाची मागणी करत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने अमरावती जिल्हा कचेरीच्या प्रवेशद्वारासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. या आंदोलनाचं नेतृत्व विदर्भ प्रदेशाध्यक्ष नयन मेंढे यांनी केलंय. नहीं चलेगा तानाशाही अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडलाय. शनिवारी गिरगाव चौपाटी येथे वृत्तवाहिनीचे पत्रकार विकास मिरगणे यांना एपीआय नाईक यांनी कानशिलात मारल्याची घटना घडली होती.
आमची ही मागणी आहे की आमचा पत्रकार तिथं बातमी करायला गेला, मात्र राजाराम नाईक ए पी I यांनी त्यांच्या कानशिलात लावली. मग आज अमरावती शहरातील सर्वच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि इतर सर्वच वृत्तपत्राचे आणि संघटनेचे पत्रकार इथे निवेदन देण्याकरिता आले आहे आणि आम्ही या घटनेचा निषेध म्हणून जिल्हा कचेरीच्या प्रवेशद्वारावर जाहीर निदर्शने दिली आहे. आणि आमची मागणी आहे, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे की नाईक यांचं निलंबन झालंच पाहिजे. जर निलंबन झालं नाही तर आम्ही महाराष्ट्रभर संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करू.
माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपूर पंचायत समिती शेतकी सभागृह येथे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. यावेळी सर्व नॅशनल सहकारी तसेच खाजगी बँकांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांना पीक कर्ज तसेच शैक्षणिक कर्ज देण्यासाठी अडवणूक केल्याने शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे इथून पुढे शेतकऱ्यांना सिव्हिलची अट न घालता लवकरात लवकर सर्व कर्ज वाटप करण्यात यावे अशा सूचना आमदार अभिजित पाटील यांनी केल्या आहेत. या जनता दरबारामध्ये पंढरपूर तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. कर्जासाठी कसलीही अडचण आल्यास तात्काळ मला संपर्क करा, मी शेतकरी विद्यार्थी यांच्यासोबत असल्याने आमदार अभिजित पाटील यांनी सांगितलंय.
रायगडच्या अलिबागमधील धाकटे शहापूर येथे खाडी किनारी पट्टी बांधण्याचे काम सुरू असून या कामासाठी लागणाऱ्या मटेरियलचे क्वालिटी रिपोर्ट काढण्यासाठी या कामाची तपासणी अहवाल संबंधित ठेकेदाराने मानगावमधील संशोधन अधिकारी यांच्याकडे पाठवला होता. मात्र हा रिपोर्ट देण्यासाठी संबंधित ठेकेदाराकडे एकूण अठरा हजार रुपयांची मागणी करण्यात आली. ही बाब अँटी करप्शन विभागाला कळताच त्यांनी सापळा रचत दोन महिला आरोपींना लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. सोनल संतोष नाडकर आणि संजना सूरज धाडवे असं या आरोपी महिलांची नाव आहे. बीडमध्ये गेल्या महिन्यात हरित महाराष्ट्राच्या धर्तीवर हरित बीड अभियान पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत जिल्हा प्रशासनाकडून राबवण्यात आले. परंतु याच हरित अभियानाला तडा देत गणेश विसर्जनाच्या दिवशी बीड जिल्हा कारागृह आवारातील लिंब, चिंच, कवड, शेवरी, वड यांसारखी चाळीस ते पन्नास वर्ष जुनी असलेली पन्नासहून अधिक झाडे बुंध्यापासून कापून टाकण्यात आली. त्याहून गंभीर बाब म्हणजे शासकीय मालमत्ता विक्रीची रीतसर प्रक्रिया न करता झाडे खाजगी वाहनाने विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. म्हणून या कारागृहाच्या जेलरवर कारवाई होण्यासाठी वृक्षप्रेमींच्या वतीने कारागृहासमोर आज तीव्र निदर्शन करत लक्षवेधी आंदोलन करण्यात आले.
मध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री बीड माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते हरित महाराष्ट्राच्या धर्तीवर हरित बीड अभियान राबवलं गेलं. तेव्हा एका दिवसामध्ये तब्बल तीस लाख झाडे लावली म्हणून इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव नोंदलं गेलं, जिल्हाधिकाऱ्यांचा सत्कारही झाला. या अभियानांतर्गत शासकीय कार्यालयामध्ये झाडे लावणं यासाठी जाहिरात आणि लाखो रुपये शासनाने खर्च केला. मात्र बीडमध्ये पाहिलं आपण तर बीड जिल्हा कारागृहाच्या शासकीय कार्यालयामध्ये जे चाळीस पन्नास वर्षापूर्वी जे जुने झाडं आहेत ती विनापरवाना तोडण्यात आली. दुसरी गोष्ट म्हणजे एखादी शासकीय मालमत्ता जर असेल, तिला विक्री करायची असेल, जी शासकीय रीतसर तिची पद्धत असते ती न वापरता खाजगी वाहनात करण्यात आली. एकंदरीत हा प्रकार बीड जिल्ह्यातील पर्यावरणप्रेमी आणि वृक्षप्रेमींनी या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे. आमची अशी मागणी आहे की हरित बीड अभियानाला हरताळ फासणाऱ्या हे जिल्हा कारागृह अधीक्षक जे आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. प्रशासकीय.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
आदिवासी विकास विभागाच्या नागपूर अंतर्गत येणाऱ्या विद्याभारती आदिवासी आश्रमशाळा सावळी येथे विद्यार्थिनींकडून भांडी, कपडे धुणे आणि पोछा मारण्यासारखी कामे करून घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच संतापाची लाट उसळली आहे. विशेष म्हणजे शाळेतील महिला अधीक्षक निद्रावस्थेत असताना विद्यार्थिनींनी अशी कामे करण्यास भाग पाडल्याचं समोर आलंय. या घटनेवर बिरसा क्रांती दलाचे युवा अध्यक्ष अर्जुन युवनाते यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आदिवासी विकास विभागाअंतर्गत नागपूर येथे अप्पर आयुक्त कार्यालय आहे. त्या नागपूर अप्पर आयुक्त कार्यालयाच्या अंतर्गत विद्याभारती एक आश्रमशाळा आहे. त्या आश्रमशाळेमध्ये पंचबाई म्हणून एक अधीक्षिका काम करते आणि त्या शाळेमध्ये मिनिमम सहा चा साडेचारशे जवळपास मुलं आहेत. परंतु काही आठ दहा दिवसा पहिले तिथले काही व्हिडिओ आमच्याकडे आले. त्या व्हिडिओमध्ये आम्ही स अक्षरशः बघतो की आमच्या ज्या अधीक्षिका मॅडम आहे, पंचबाई त्यांचं नाव आहे, त्या महिला अधीक्षिका मॅडम अक्षरशः दुपारच्या वेळेस झोपतात, दुपारच्या वेळेस मोबाईल पाहतात आणि आमच्या विद्यार्थिनी जिथे कोणी दुसऱ्या वर्गात आहे, कोणी तिसरीला आहे, कोणी चौथीला आहे, त्या विद्यार्थिनी अक्षरशः त्यांच्या घरामध्ये पोचा मारतात, अक्षरशः त्यांच्या घरामध्ये त्याच्या घरामध्ये भांडे धुतात, कपडे धुतात. म्हणजे आदिवासी विद्यार्थी तिथं शिक्षणासाठी आम्ही पाठवलेले आहे, आमच्या पालकांनी तिथं पाठवले आहे. आमचा आम्हाला असं वाटतं की आदिवासी विद्यार्थी हा शिकला पाहिजे, मोठा घडला पाहिजे, परंतु तिथला ज्याच्याकडे आदिवासी विकास विभागाची आदिवासीच्या विद्यार्थ्यांची सुरक्षेचं काम दिलेलं आहे, नियंत्रण करण्याचं काम दिलेलं आहे, ते जर अधीक्षक अशा पद्धतीनं वागत असतील, अशा पद्धतीनं आमच्या विद्यार्थ्यांचं शोषण करत असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
अमरावती शहरातील सम्यक नागरी सहकारी पतसंस्थेच्या एकशे सतरा खातेदारांची लाखो रुपयांची ठेव संचालक मंडळ व एजंट यांनी संगनमत करून गहाळ केल्याचा आरोप खातेदारांनी केलाय. या प्रकरणात गेल्या सहा महिन्यांपासून पोलीस विभाग आणि जिल्हा उपनिबंधक कार्यालयाला वारंवार निवेदनं देऊनही काहीच कारवाई न झाल्यामुळे अखेर खातेदारांनी आठ सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. शासनाने तातडीने एम पी I D कायद्याअंतर्गत संचालक मंडळ व एजंटवर गुन्हे दाखल करून सर्व ठेव व्याजासकट परत करावी, अन्यथा मोठं जनआंदोलन उभारलं जाईल असा इशारा यावेळी करण्यात आला आहे.
भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने आम्ही आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर नव्वद खातेदार यांच्यासह अन्नत्याग आंदोलनाला बसलेलो आहोत. त्याचे स्वरूप अशा प्रकारे आहे की सम्यक नागरिक पतसंस्था ही या ठिकाणी भीमटेकडी येथे या याचा ऑफिस आहे. त्या ठिकाणी सर्व गोरगरीब जनता, स्लम एरियामधली राहणारी गोरगरीब जनता आहे, त्यांनी रोज दैनंदिन पैसे या बँकेमध्ये भरले आहे. त्याच्या ते या बँकेमध्ये अशी ठेव जमा केली, या उद्देशाने जमा केली की उद्या जर आपल्या घरी कोणत्याही प्रकारची बिमारी, समजा उदाहरणार्थ कॅन्सर असेल, त्याच्यानंतर पॅरालिसिस असेल, त्याच्यानंतर किडनी स्टोन असेल, त्याच्यानंतर अशा कित्येक बिमाऱ्या आहेत ज्या घातक असतात, त्याकरिता अचानकमध्ये जो ते समोर येते मग तेव्हा पैसेच पैसे नसतात, म्हणून त्याकरिता हे ठेव जमा क काही लोकांचं या खातेदारांचा असा उद्देश होता की आपली ठेव आपण या ठिकाणी घरी जमा होत नाही तर मग बा कसं तर आपण बँकेत जमा करू. हे साधारण व्यक्तीचा आणि मजूर व्यक्तीचा हा उद्देश असतो की आपला हा पैसा एक दिवस आपल्या कामात पडतो आणि शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी जमा करतात. कोणते मुलं कुठं एम पी एस सी आहेत, यू पी एस सी आहे, त्याच्यानंतर पोलीस प्रशिक्षण देत आहे, कोणी नर्सिंग ट्रेनिंग ट्रेनिंग करत आहे, यासाठी हा पैसा कामात आला पाहिजे बा. पण त्याचा उ त्याचा पूर्ण गैरफायदा सम्यक नागरिक पतसंस्थेच्या संचालक मंडळ आणि एजंट यांनी घेतला आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या बजाजनगर येथील अयोध्या नगरात किरकोळ कारणावरून एका महिलेला घरात घुसून मारहाण केल्याची घटना घडली आहे. गाडी लावण्याच्या कारणावरून मारहाण झाल्याची माहिती प्राप्त होत असून रोहन आदिक नावाच्या आरोपीने मित्रांना बोलावून थेट महिलेच्या घरात घुसून मारहाण केली आहे. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आईला मारहाण होत असल्याचं बघून मुलीने आरोपींना भिडण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपींनी तिलाही धक्काबुक्की केली आहे. यात महिला जखमी झाली असून सध्या तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सातारा शहरात गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक ऐन बहरात असताना राजपथावर राजलक्ष्मी चित्र मंदिरासमोर व गोलबागेजवळ राजवाडा रस्त्यावरून मिरवणूक असताना तीव्र प्रकाश झोताचा वापर करून प्रतिबंध आदेशाचा भंग करण्यात आल्याचं समोर आलंय. याबाबत चार गणेशोत्सव मंडळांना ही यंत्रणा उपलब्ध करून देणाऱ्या मालकांनी प्रतिबंध असताना देखील तीव्र प्रकाश झोताचा वापर करून मिरवणुकीत सहभागी झालेल्या गणेश भक्तांचे डोळे दिपावले असल्याचं उघडकीस आलंय. या कारणास्तव आठ जणांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.